मुंबई महानगरपालिकेचा महत्वाकांक्षी प्रकल्प अशी ओळख असलेल्या कोस्टल रोडवर वरळी ते मरीन ड्राईव्ह हा कोस्टल रोडचा पहिला टप्पा दोन महिन्यांआधी सुरू झाला. पण आता याच कोस्टल रोडच्या बोगद्यातल्या भिंतीतून पाणी झिरपताना बघायला मिळतंय. मरीन लाईन्सपासून बोगद्यात शंभर मीटर अंतर पार केल्यावर या भिंतीतून पाणी मोठ्या प्रमाणात झिरपतंय. याविषयीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजय माने यांनी.
मुंबई महानगरपालिकेसाठी महत्वाकांक्षी असलेला कोस्टल रोड प्रकल्प, सध्या मी त्याच प्रकल्पात आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आता या कोस्टल रोडच्या भिंतीतून पाणी झिरपण्याचं दृश्य जे आहे ते आपल्याला ह्या समोर पाहायला मिळत आहे. अकरा मार्च दोन हजार चोवीसला या कोस्टल रोडचं लोकार्पण झालं. याचा एक टप्पा जो आहे तो मुंबईकरांसाठी खुला करण्यात आला, पण अवघ्या दोन महिन्यातच या कोस्टल रोडमधून पाणी झिरपण्याचं दृश्य जे आहे ते आता पाहायला मिळत आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की पाऊस येण्याआधीच या कोस्टल रोडच्या भिंती ज्या आहेत त्या पाण्याने भिजलेल्या आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा मुंबईकरांच्या रस्त्याचा प्रवास जो आहे तो अडचणीत येण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. हे संपूर्ण प्रकरण आता महानगरपालिका कशा रीतीने हाताळणार, कारण की हा मुंबई महानगरपालिकेसाठी महत्त्वाकांक्षी असलेला प्रकल्प असणार आहे आणि त्यामुळे महानगरपालिका नेमकं याच्यावर काय ॲक्शन घेणार आणि काय उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश सावंतसह मी अजय माने, pudhari news, Mumbai.